Hello my YouTube family. तर आज जा ब्लॉग आहे तो पंधरा ऑगस्टचा आहे आणि हा दिवस स्वातंत्र्य दिनाचा दिवस आहे आणि या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले होते. आमच्याही सोसायटीमध्ये स्वातंत्र्य दिवस जल्लोषात साजरा केला जातो. झेंडा आणि लहान मुलांचा जो काही इन्व्हॉल्वमेंट असतं त्यांचं ते खूप कौतुकासारखं आहे, कारण त्यांना आता बऱ्यापैकी सगळ्या मुलांना माहिती झाले की पंधरा ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन आहे. मुलांच्या जयघोषाने आज आमची कॉलनी खूप प्रसन्न. सकाळी सकाळी त्यांनी जयघोष केला आपल्या भारत मातेचा. त्याच्यामुळे आजचा दिवस मुलांना आणि आपल्यालाही खूप लक्षात राहण्यासारखा असतो. आमच्या सोसायटीतील एक काका आहेत, त्यांनी झेंडावंदन केलं आहे आणि सगळ्यांनी नंतर जनगणही म्हण म्हटले होते सगळ्यांनी. आणि इथं दोरीची ॲडजस्टमेंट सुरू होती आणि इथं मुलं च्या हातात फ्लॅग तुम्ही बघू शकता, ते एन्जॉय करत होते. आणि मॉर्निंगला असल्यामुळे मुलांचे डान्सही होते नंतर झेंडा फडकल्यानंतर आणि ते तयारी तयारीही होते. लहान असताना मुलांना कसलंच टेन्शन नसतं, कस कोणत्या गोष्टीचं काही दडपण पण नसतं, त्याच्यामुळे ते एकदम बिनधास्त असतात. प्रत्येक गोष्ट त्यांना नवीन वाटते किंवा ते एन्जॉय करतात. त्यांनी त्यांची इन्व्हॉल्वमेंट प्रत्येक गोष्टीमध्ये दाखवतात. लहानपण खरंच खूप छान असतं. नंतर काकांचा सत्कार करण्यात आला आणि मग त्याच्यानंतर झेंडा फडकवण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर मग जनगण वगैरे म्हणून घेतलं. आणि स्वातंत्र्य केवळ मिळवलेले नाही तर ते जपायचे देखील आहे. आज आपली जिम्मेदारी आहे की आपल्या समाजामध्ये एकता, बंधुता टिकवायची आणि आपली जी काही शिक्षण पद्धत आहे किंवा पर्यावरण आहे त्याला अनुसरून आपण कार्य केले. तंत्रज्ञान प्रगतीसोबत आपण आपली संस्कृतीही जपली पाहिजे. आणि यामुळेच असं मला वाटतं की आज स्वातंत्र्य दिनामुळे आपल्याला प्रत्येक भारतीयांना ह्या गो ह्या दिवसाचा आणि ह्या प्रत्येक गोष्टीचा अभिमान असलाच पाहिजे. आणि त्यानंतर माननीय जे प्रमुख पाहुणे होते त्यांचे नागरिकांनी पण एक भजन म्हणलं, कारण आज जन्माष्टमी होती.
मनोगत व्यक्त केले. नंतर ज्येष्ठ नागरिक.
आणि त्याच्यानंतर सांस्कृतिक प्रोग्राम पण सुरू होणार होते. इथं शौर्याचा डान्सही आज होता, त्यामुळं तो मुला त्याच्या फ्रेंडसोबत फोटो वगैरे काढून त्याचा डान्स सुरू झालेला आहे.
रग रग में जोश की बूंदें, बूंदों में जी नहीं।
गूंजे, रोको ना सपनों के तूफानों को, रोको ना जज्बात की उड़ानों को, रोको ना आंखों के निशानों को। आग जैसे बरसा दे ये इरादे, जिगरा है, जिगरा है, जिगरे से निकलेंगी चिंगारियां। ओ जिगरा है, जिगरा है, जिगरा है, जिगरा है, जिगरे से निकलेंगी चिंगारियां।
एकदम भारी.
द्यायचा का आणखीन चहा?
आमच्याकडे नाही, आमच्याकडे नाही काय.
बापरे बापरे, कसा वाटला चहा?
मस्त.
तुला आवडला? सानवी, खिचडी आवडली?
चांगला होता.
मग काय, सांस्कृतिक प्रोग्राम झाल्यावरती मुलं थकली होती. मग त्या खिचडी आणि जिलेबी ठेवली होती सोसायटीमध्ये. माझा तर आज जन्माष्टमीचा उपवास होता, त्यामुळे मी तर काही खिचडी वगैरे खाल्लेली नव्हती, पण मी चहा पिला आणि फोटो वगैरे काढल्या. असा होता माझा दिवस. बाय.